शाळा व खाजगी क्लासेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ बसवा, सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांचे गटशिक्षणाधिकाऱ्यांना आदेश. शहादा शहर शिवसेनेने विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत केला होता पाठपुरावा. शहादा शहर व तालुक्यातील शाळा व खाजगी क्लासेसमध्ये विद्यार्थिनींची होणारी छेडखानी रोखण्यासाठी तात्काळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा शहादा विभागाचे प्रांत अधिकाऱ्यांनी गटशिक्षणाधिकारी यांना त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश दिले असून तसा अहवाल पाठवण्याचे आदेशित केले आहे. या संदर्भात शहादा शहर शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे व पदाधिकाऱ्यांनी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिले होते. या निवेदनाची दखल घेत शिक्षण विभागाला तत्काळ कार्यवाही करण्याचे आदेशित केले आहे. शहादा शहर शिवसेनेने विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेबाबत घेतलेल्या या भूमिकेबाबत पालकांनी समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान गटशिक्षणाधिकाऱ्यांनी सर्वच शाळा व खाजगी क्लासमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करण्याबाबत सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन होते की नाही याकडे पालकांचे लक्ष लागले आहे. Bureau report Narendra Bagle, Bedhadak Mi Marathi news.